नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा आणि शेवटचा गुरुवार. त्याचबरोबर उद्या आले आहे अमावस्या. तर अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. तर आपण प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला ज्या प्रकारे सेवा आणि काही उपाय करतो त्याच प्रकारे उद्याच्या अमावस्येलाही आपल्याला काही उपाय आणि काही सेवा या करायच्या आहे. तर उद्याची अमावस्या ही मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आल्यामुळे तिला अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय आणि कोणत्या सेवा करायच्या आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीचा खूप शुभ दिवस मानला जातो. तर अमावस्येच्या दिवशी आपण बरेच उपाय व सेवा या करत असतो. तर घरामध्ये जी नकारात्मकता असते, जी दरिद्रता असते तर ती निघून जाण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपण हे उपाय व सेवा या करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात. तर अमावस्या आहे त्यासाठी सकाळी नेहमीप्रमाणे मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर अमावस्या असल्यामुळे या दिवशी संपूर्ण घर पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि खडे मीठ टाकून पुसून काढायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गाडी असेल तर तीही आपल्याला पाण्यामध्ये खडे मीठ आणि गोमूत्र टाकून धुवायचे आहे. तर तसेच अमावस्या असल्याने आपल्याला उद्या देवांनाही स्नान घालायचं आहे. तर पंचामृताने किंवा पाण्यानेही तुम्ही स्नान घालू शकता. देवाराही आपल्याला साफ करायचा आहे. तर या दिवशी सेवा काय करायच्या तर बघा, भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तर जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तेथे माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच आपल्या पितरांना सद्गती मिळावी यासाठी विष्णूंची सेवा करायची आहे. तर हा खूप शुभ दिवस आला आहे की या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा केली तर तुमच्या पितरांनाही तृप्ती मिळेल आणि माता लक्ष्मी पण घरामध्ये अखंड वास करेल. तर सेवा आपल्याला उद्या काय काय करायची आहे तर विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्रवण केले तरीही चालेल. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीचेही तुम्हाला पठण करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्राचेही पठण करायचे आहे. उद्या कुंकुमार्चनही करायचे आहे. त्याचबरोबर ललिता स्तोत्राचेही पठण करू शकता. त्यानंतर उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाचीही तुम्ही पूजा करायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी आपण केळीच्या झाडाची पूजा करत असतो, तर तीही आपल्याला उद्या करायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यासाठीच आपल्याला केळीच्या झाडाचीही पूजा करायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी भातामध्ये मीठ न टाकता भात शिजवायचा आहे आणि त्यामध्ये दही टाकून हा दही भाताचा नैवेद्य आपल्याला छतावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाचीही आपल्याला पूजा करायची आहे. फक्त पिंपळाच्या झाडाला स्पर्श नाही करायचा, स्पर्श न करताच आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडेसे तीळही तुम्ही टाकू शकता.
तर काळे तीळ हे पितरांसाठी अर्पण केले जाते. तर काळे तीळ आपल्याला या पाण्यामध्ये टाकून हे जल आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दक्षिण दिशेला तुम्ही एक दिवाही लावू शकता तुमच्या पितरांसाठी. त्याचबरोबर भगवान विष्णूंना प्रार्थना करा पितरांना शांती मिळण्यासाठी. त्यानंतर सेवेमध्ये तुम्ही अजून काय काय करू शकता तर बघा, महालक्ष्मी अष्टकमचं पठणही करू शकता. तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तर तीही तुम्ही करू शकता. तर कोणतीही सेवा आपण ज्यावेळी करतो तर तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मकता असणे खूप गरजेचं आहे. तर सेवा करतेवेळी कुठलीही नकारात्मकता मनामध्ये ठेवू नये. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही तुमच्या घरावरून नारळाचा उताराही करू शकता आणि मुलांवरूनही तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. तर मुलं खूप चिडचिडपणा करतात, खूप हट्टीपणा करतात, त्यासाठी तुम्हाला हा नारळाचा उतारा करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आणि अमावस्येला तुम्ही हे जे काही उपाय सांगितले आहे तर ते नक्कीच करा. नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळतील आणि पितरांसाठीही तुम्ही या सेवा करा, पितरांनाही तृप्ती मिळेल. तर अवश्य तुम्ही या सेवा करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.